आपल्या गुरात काय नाही, पण ही दर वाढणार आहे तर कमी होणार आहे, ही काय आपल्या हातात नाही.
हं. बरोबर.
म्हणून गुरं गुरात काय नाही किंवा कुठलं कुठल्या धंद्यात गेला तर तसंच आहे ना परिस्थिती. प्रत्येक धंद्याची परिस्थिती तीच झालेली आहे. मग त्यामुळे तुम्ही नाराज व्हायची काय गरज आहे?
बरोबर.
शेवटी आपलं भांडवल जा गेला आहे.
बरोबर.
मी वर्षात तीन गाय ऐकतो नियमानुसार, तीन गाय तीन लाख रुपये झालं.
हां. हं.
तुमची पिगमी आहे ती गाय बांधलेली असते आणि त्या शेतकऱ्याने त्या गायची मनाची तयारी अशी केली आहे, आपणाला चारा खाल्ला का एका टायमालाच हा शेतकरी पाणी पाजतोय, त्यामुळं ती इतकं पाणी पिते, पुन्हा माझ्याकडे शेतकरी येत नाही.
बरोबर आहे. हं. हां. हं. हं, हं, हं.
त्यामुळं तिच्या मनाची तयारी झालेली असते, त्या तयारीच्या म्हणण्यानुसार ती पाणी इतकं पिती तिच्या कॅपॅसिटीच्या बाहेर.
हं.
मग ती काय वेळा गाय डांगळती, काय वेळा गाईचं पोट फुगतं आणि त्यामुळं शेतकरी कधीच उपदार येत नाही.
हं. हं.
जर गाय पिली कधीच तुमच्या गायला मस्टडी होत नाही.
हं.
मस्टडी होण्याचं कारण म्हणजे जास्त आणि कमी पाणी पिण्यानं दूध कमी जास्त होतंय, त्यामुळं कासावर लोड येतोय आणि त्या लोडमुळे मस्टडी होते.
हं. मुक्त गोठा केलेला आहे, तर मुक्त गोठा आणि बांधून गाय ह्यात काय तुम्हाला फरक जाणवला?
बांधून गाई आहे तिला तिच्या मनावर ही होते, म्हणजे आपल्याला बांधले असं मनावर ही होते, दडपण येते आणि दडपण आल्यानंतर गाईचं दूध देण्याची क्षमता कमी होते.
म्हणजे दडपण येते. बरं बरं.
चुकीची पद्धत आहे. आपण गोत्यात येतो त्यात गाय आली एक महिना गायच्या मागून कालवड काढायची नाही, न नाही.
हं. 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 बर. बर.
आणि काही लोकांचं काय आहे, दूध जास्त पिते, अजिबात पित नाही, दोन दोन लिटरच्या आसपास पिते ती,
हं. हां, म्हणजे मोकळं असलं तर जास्त पिला.
नाही पित नाही.
बर बर बर.
तुम्ही असं पाच लिटर जरी दूध पाडलं तर त्याच्यासारखी तब्येत होत नाही.
हं.
गोटा आधी आमची बांधूनच गुरु होती, मग आमच्याकडे पैसे बी लई नव्हते, पण आम्ही ही दोन झाडं बघितली आणि एक जणाचा गोठा बघून आलो आणि एक वीस पंचवीस हजारात ही गोठा तयार केला आहे मी.
हं. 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 बरं. भरडा, मकाचा भरडा न वापरता ह्या शेतकऱ्यांना अगदी उत्कृष्ट पद्धतीनं वीस ते पंचवीस गाईचं संगोपन केलेलं आहे. तरुण तरुण पिढी जी आहे या धंद्यात उतरलेली सगळी लॉसमध्ये आले. तर ह्या दरात तण तुम्ही कसं काय संघर्ष केलाय?
अहो दराज कसा आहे, आता दर कमी आला म्हणून आपण फक्त मॅस कमी करायचं, चारा जास्त वापरा ना.
हं. हं. हं.
आज तो
म्हणजे समजा दुधाला दर कमी झाला तर गाई न विकण्यापेक्षा तिला लागणाऱ्या चाऱ्यावर आपण अभ्यास करून चारा कमी करू शकतो.
हां अभ्यास करून चाल चालते.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण मंगळवेढा तालुक्यातील आंधळगाव येथे आलेलो आहे. तर आपण एच एफ गाईचा गोठा बघण्यासाठी आलेलो आहे. तर रांगडा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. नमस्कार मामा, आपला परिचय?
नमस्कार. दत्तात्रय अंबादास मानदेशमुख, राहणार आंधळगाव, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
बरं, तुमची दुग्ध व्यवसायाची सुरुवात कशा पद्धतीने झाली?
माझी दुग्ध व्यवसाय सुरुवात दोन हजार साली झाली.
बरं.
त्यानंतर हळूहळू एका गायपासून हा गोठा मी वाढवत आलेलो आहे.
आणि त्यानंतर एक एका गायपासून सर्व गायी ही घरच्या तयार केलेल्या आहेत, एकही विकत आणली नाही.
बर.
दरवर्षी मी एक ती दोन गायी विकत विकत असा मोहर प्रवास करत आलेलो आहे.
म्हणजे एका गाईपासून तुम्ही ह्या सगळ्या गोठा तयार केलाय आणि तुमच्याकडल्याच गाई जी काय समजा विक्रीला असल्या तर ते विकत पण असताय.
हां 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 विकले त्या.
बरं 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 आता मला एक सांगा, तुमचं जे काही नियोजन आहे गायांचं, जे दिनचर्या असते गायांचं, जे बाबा चाराचं असेल किंवा दुधाचं असेल, ते कशा पद्धतीने चालते?
सकाळी पाच वाजता आम्ही उठतो.
बर
पाच वाजल्यानंतर आम्ही कट्टर केलेली वैरण टाकतो.
बर.
त्यावर आम्ही मीठ टाकतो. मीठ टाकल्यानंतर <clears throat> कोरडा मॅश टाकतो. कारगिल
कारगिल म्हणजे काय असतं?
कारगिल पेंड कारगिल पेंड आठ हजार आम्ही वापरतो.
बर बर. हं. बर
आज ते जवळजवळ पाच वर्ष झाली वापरतो आम्ही.
हं.
आणि ती एक नंबर पेंड आहे. आणि ती टाकतो एका दहा लिटर गायला चार किलो, आठ लिटर गायला तीन किलो आणि पाच लिटर गायला दोन किलो असं पद्धतशीर त्याच्या चाऱ्यावर टाकत असतो.
बर हं.
आणि ती चाऱ्यात हलवली जातो आम्ही.
बर
आणि हलवल्यानंतर ती गायला <clears throat> चाऱ्यात सोडून देतो आम्ही.
बरं. आता हे सकाळी तुम्ही म्हणजे दूध काढून घ्यायच्या अगोदर चारा देताय का दूध काढल्यानंतर?
नाही, दूध काढून घ्यायच्या अगोदर आम्ही
बरं, आणि नंतर दूध काढून घ्या.
आणि नंतर आम्ही <clears throat> दूध काढायला चालू करतो.
बरं. आता मला एक सांगा तुम्ही, आता ही झालं तुम्ही सकाळच्या चाऱ्या सांगितलं, पण दिवसभराचा जे काय दिनक्रम आहे हे कसा असतो?
दिवसभर <clears throat> पुन्हा आम्ही धार काढून दूध घालून डेअरीला आल्यानंतर गाया आपोआप पाणी पिते मुक्त गोठा असल्यामुळं आम्ही त्यानंतर साडेचारलाच त्याकडे बघतो.
बर. हं. बर
आधीमध्ये आम्ही त्या जनावराकडे बघत नाही.
बरं. आणि साडेचारचं कसं असतं नियोजन?
साडेचारला पहिल्यांदा आम्ही जनावर काही दुधाची बाहेर घेतो आणि नंतर ती जी सकाळची रोटेशन आहे तीच रोटेशन ठेवतो आणि त्यात आम्ही एक ग्रॅम सोडा वापरतो संध्याकाळी.
हं. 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 एक ग्रॅम. बरं. आणि सोडा कशासाठी वापरताय?
सोडा हा गाईचं रेग्युलर व्यवस्थित चालण्यासाठी.
बरं बरं.
हां,
आणि मिनरल मिक्सचर हे काय?
मिनरल मिक्सचर नाही, आम्ही खर्चात पडत नाही.
बरं.
आणि आठवड्यातनं एकदा आम्ही हळद वापरतो.
हळद पेंडीसोबत?
हां, नाही नाही, चाऱ्यात टाकतो एका गाईला एक ग्रॅम.
चालेल. आता ही नवीनच मी ऐकतोय, आता बरेचदा मी ऐकलंय मिनरल मिक्सचर टाकलेलं ऐकलं, सोडा ऐकलाय, मीठ ऐकलं, पण ही हळद काय ब भानगड आहे?
हळदीमुळे त्या गाईचं जंत मरतात.
बर.
मी जंत निर्मूलन करत नाही.
हं, हं, हं. बरं बरं. आता हे झालं तुमचं आता चाऱ्या संबंधित, तर आता दुधाचं कसं असतंय, दूध किती जाते तुमचं?
दूध गाईचं मी सर्वसाधारण आठ ते नऊ दहा ह्या लेवलनं गायचं दूध काढतो.
हं. बर
जास्त दूध गाय काढली का गाय मस्टडीवर जाते, नाहीतर गोचिड तापावर जाते.
बर
रेग्युलरनं व्यवस्थितरित्या ती लेवल सात महिन्यापर्यंत हाय लेवल माझ्या गायची राहते.
बर.
मी भरडा चारत नाही.
काय सांगताय?
हां, हा एक पेंडीवर.
मग दूध कसं आहे मग? आता मकाचा भरडा हा तुमच्याकडं विषयच नाही म्हणा.
हां हां,
बरं, कधीपासून चारत नाही भरडा?
पाच वर्ष झाली भरडा चारत.
एकाही गाईला भरडा नाही.
एका गाईलाही भरडा नाही.
भरडा सगळ्यात शरीराला घातक आहे.
बर, मकाचा भरडा.
हा मकाचा भरडा.
पण मकाचा भरडा न चारता तुम्ही दुसरं काय चारताय मग?
पुन्हा आम्ही यायला झालेल्या एक महिना कमी असताना ट्रॅन्झिशन फीड कारगिल ह्या गायला आम्ही सकाळ दोन किलो संध्याकाळी दोन किलो कारगिल ही गायला आम्ही चारतो.
हं, बर. हं, हं, हं. बरं, आता बऱ्याच शेतकऱ्याचं असं म्हणणं येतं की मकाचा भरडा जेवढ्या प्रमाणात देईल तेवढ्या प्रमाणात दूध वाढतंय.
नाही, ती बरोबर आहे त्यांचं.
बर.
गाय दूध जास्त देते पण किती दिवस देते त्याला दोनच महिने देते.
बर.
दोन महिन्यानंतर गाय वीक होते.
हां.
वीक झाल्यानंतर गाय आजारी पडायला लागते.
हं.
मग आजारी पडल्यानंतर गाय पुन्हा दूध देत नाही आणि लवकर आटली जाते, शेतकरी तोट्यात येतो.
हं, हं. हां, म्हणजे
आमची सात महिने आटेपर्यंत गाय तीच लेवल राहते आठ नऊची.
हं. बर. म्हणजे दोन महिने भरडा चारून जास्त दूध काढण्यापेक्षा जी काही कंटिन्युटी तुम्ही जे आहार देताय ती देऊन आपण सात
हां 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 कंटिन्यू. आणि वैरणसुद्धा सकस सकस वैरण.
हं.
एक दिवशी तुम्ही वाळा टाकचाल, एक दिवशी वला टाकचाल, ही करायची नाही.
हं. हं.
वला वाळा मिक्स चारा टाकायचा.
आता मला सांगा मामा, तुम्ही आता चाऱ्या संदर्भात सांगितलं, तर चाऱ्याचं म्हणजे आता हे उन्हाळा आता सध्या तर इथलं टेम्परेचर मी बघतोय चाळीस बेचाळीस टेम्परेचर आहे, तर ह्या टेम्परेचरला चारा कोणता आणि कसा वापरावा?
आपल्याकडं अवेलेबल चारा नसेल वला तर आपण मुरगाचा स्टॉक करून असल्या उन्हाच्या म्हणजे मे, एप्रिल आणि जून ह्या तीन महिन्यात आपण मुरगास चालू करायचा.
हं. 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 जो हं. हं. बर.
मुरगास आणि वाळली वैरण मिक्स करून गुराला टाकायचं, काही संतुलन बिघडत नाही.
बरं, म्हणजे ओला चारा जरी उन्हाळ्या दिवसामध्ये अवेलेबल नसेल तर मुरघास वापरायला काय हरकत नाही.
हां हां
बरं, आता मुरघास हे किती काळ टिकतंय?
मुरगास आपणाला एक कमीत कमी चार ते पाच महिन्याचा ज्यावेळी आपल्याकडे ओला चार नसतो त्याचा स्टॉक करून ठेवायचा
नाही. हं, हं, हं.
जून मै म्हणजे ऑगस्ट सप्टेंबरमध्ये.
आम्हाला मुरघास काय मक्याचं करायचं का?
हा मक्याचं.
बरं बरं, आता हे गायांचा विषय झाला, पाडी संगोपनासंदर्भात थोडी माहिती सांगा मला.
पाडे संगोपनाला आमच्याकडे वेळापुरी डॉक्टर आहेत आणि जे डॉक्टर आपणाला हुकमी आहेत त्या डॉक्टरला सांगायचं, ते व्यवस्थितरित्या सिमिंग वापरून आपली प्रगती करत जातील.
बर. हं. बर. हं. बर.
आणि आपण वेळोवेळी जरी डॉक्टर बदलला तर आपली कधीही प्रगती होणार नाही.
हं. बरं, म्हणजे एक ते एक डॉक्टर ठेवला का प्रगती होते मग?
प्रगती होते.
बरं बरं. आता मला सांगा, तुम्ही आता ह्या पाड्या इथं आहेत, कुठले कुठले सिमेंट्स वापरून पाड्या तयार केले?
पाड्या ही त्यातली मला काही नावं लई माहीत नाहीत, पण वेळापूर डॉक्टरनं आम्हाला ए बी सीमध्ये भरवलेलं आहे, ओल्ड वाईज भरवलं आहे, पुन्हा आम्रपालमध्ये भरवलेले आहेत.
बर. हं. हं.
मग त्यात काय त्यांनी त्यांच्या पद्धतीने आम्ही भरत गेलो आहे आणि असा गोठा बनवत आणलेला आहे.
बरं बरं, म्हणजे डॉक्टरचं चांगलं मार्गदर्शन आहे तुम्हाला.
हा वेळापूर डॉक्टरचे एक एक नंबर मार्गदर्शन आहे.
बरं बरं, मला एक सांगा, आता गाई तुम्ही मुक्त गोठा केलेला आहे, तर मुक्त गोठा आणि बांधून गाई ह्यात काय तुम्हाला फरक जाणवला?
बांधून गाई आहे तिला तिच्या मनावर ही होते, म्हणजे आपल्याला बांधले असं मनावर हे होते, दडपण येते आणि दडपण आल्यानंतर गाईचं दूध देण्याची क्षमता कमी होते.
म्हणजे एक दडपण येतं. बर बर बर.
आणि गाईला व्यसनसुद्धा घालायची नाही. गाई मुरकी आणि कंडा ठेवायचा, गाय फ्रीली राहिली पाहिजे आणि फ्रीली पाणी पिली पाहिजे.
हं, हं, हं.
जेवढी जास्त गाई पाणी पिल तेवढं तुम्हाला दूध जास्त आहे.
बर.
तुम्ही मिनरल मच्छर गाठलं किंवा वैरण जास्त गाठली मग दूध जास्त नाही, मटेरियल जास्त गाठलं दूध जास्त नाही.
हं,
तिला आपण कसं फ्रीली मँडर जेवण करतो, फ्रीली मँडर पाणी पितो, त्या पद्धतीने गायला ठेवा.
हं.
गाय आजारी पडत नाही. गाय आमच्याकडे वेळापर डॉक्टर नुसतं भरवायला डॉक्टर येतात सिमिंग.
बर. हं.
कधी तर कवचित एखादी गाय आजारी पडेल तरी आजारी गुरं पडत नाहीत.
बर. म्हणजे हा आजारी न पडण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे मुक्त गोठा आहे.
मुक्त गोठा.
बरं, आता अजून एक मला विचारायचं होतं, मुक्त गोठ्यामध्ये जे काही शेण प- पडलेलं असतंय ह्याच्यामधनं समजा काय गोचिडी अशा गोष्टी होत नाहीत का?
गोचीड कधीच होत नाही.
बर
गोचिडीला आपण आपल्याकडे नैसर्गिक कोंबड्या वापरायच्या.
बर.
कोंबडी एक दहा पंधरा जर ठेवली आपली गावरान कोंबडी तर आपणाला बी उपयोग पडते आणि गायीसाठी बी उपयोग पडते.
हं, हं. नाही नाही, आता तुम्ही ती गोचिड आणि कोंबडी ह्याचं काय लॉजिक मला कळलं नाही. कोंबडी ठेवल्यावर गो काय विषय?
कोंबड्या गाय बसली का कोंबड्या गोचडी पखात्यात, त्यामुळे गोचडीची काय एक इंजेक्शन करायला लागत नाही किंवा गोळी द्यायला लागत नाही.
बर बर बर. बर बरं, आता अजून एक मला विशेष विचारायचा होता की पाडी आहे, लहानपणापासून जी पाडी आहे तिला तुम्ही आता काय लोक म्हणजे दु- दूध न हे देता काय तर अं, वेगवेगळ्या प्रकारचं औषधं वगैरे चारून पाड्या तयार करते, तर तुमचं काय मत आहे याच्यावर?
ती चुकीची पद्धत आहे. आपण गोत्यात येतो त्यात गाय याली एक महिना गायच्या मागून कालवड काढायची नाही.
हं, हं, हं. बर.
नंतर तिला गायला ती कालवड काढायची एक महिन्यानंतर तिला आपण एक एक लिटर दूध आणि मॅस त्याचं मॅस आहे, कारगिलमधलं मॅस आहे, ती एक पाव पाव किलो सुमार चालू करायचं आणि व्यवस्थित कालवड होते.
हं, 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 बर.
एक बारा ते तेरा महिन्यात काय कालवड गाभावर येते.
बरं, आता बऱ्याच शेतकऱ्याचं असं म्हणणं येतं की डायरेक्ट जर्शी गाईला ती वासरू पाजायचं नाही. डायरेक्ट वासरू पाजल्यानंतर अं, म्हणजे अं, गाईला सवय लागते, गाई परत दूध काढू देत नाही, असं त्यांचं म्हणणं आहे.
काही सुद्धा नाही, आपल्या सवयीनुसार आहे ती.
बर. हं, हं.
आपण जशी सवय लावतो तसं ती गाय तयार होते.
बरं बरं. एक महिना गोट्यात मोकळं सोडायचं काय ते?
मोकळं सोडायचं. ती कसं आहे, चीक त्याचं कमीत कमी एक सात आठ दिवस तर चीक असतो तिला.
हं,
ती चीक पेल्यानंतर असं कालवड तयार होते ती भावी काळात गायसुद्धा जास्त आजारी पडत नाही, असं माझं माझं वैयक्तिक मत आहे, अनुभव आहे.
हं. बरं, म्हणजे अनुभव आहे तुमचा.
म्हणजे गायनं जर जे- त्या कालवडीनं जर जास्त चीक पेला तर ती कालवड भावी काळात तुम्हाला गोचिड ताप होणार नाही आणि मस्टडी होणार नाही, हा आपला अनुभव आहे.
हं, हं, हं.
हां
म्हणजे जशा प्रकारे जी लसीकरणचा प्रकार आहे तसा लहानपणी जर आईचं दूध मिळालं त्याला तर ती कुठल्याही प्रकारचा आजार त्याला
हां हां आणि काय लोक काय करतात, ती कालवडीला लगेच कालवड बाजूला टाकतात, गाय एकीकड, त्या गायला सूज येते, सूज आल्यावर गाय वीकमध्ये जाते, हळूहळू ताप मुरला जातो आणि ताप मुरल्यानंतर पाच सात दिवसांनी गुचिड तापावर गाय येते.
हं. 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 हं, हं, हं.
आणि गुचिड ताप आली कशामुळे येते, ती वासरू एकीकडे गाय एकीकडं, आणि वासरू जर तुम्ही लगे काढलं झार पडायला सुद्धा तुम्हाला ताप ताप होतो.
हं. हं. हं, हं, हं.
झार पडेपर्यंत आणि गाय आपणाला कमीत कमी वीस दिवस तर गाई दुधात वाढत नसते, वीस दिवसानंतर गाय वाढते.
हं. हं.
मग आपण एक कालवड किती होतो, एक महिना, एक महिन्यानंतर कालवड आपल्याला बाजूला काढायचा आहे.
बरोबर.
त्यामुळे आपल्याला गायचं दूध बी व्यवस्थित मिळते आणि आपल्याला होणारे कालवड बी आपल्याला व्यवस्थित होते. दुई कुंडी फायदा शेतकऱ्याला आहे. हां, असं माझं मत आहे.
म्हणजे एकंदरीत अ, गोट्यामध्ये जरी ब- वासरू सोडलं तरी बी कुठल्या प्रकारचं म्हणजे नुकसान काय झालेलं नाही.
हां, नुकसान नुकसान नाही.
बरं.
आणि काही लोकांचं काय आहे, दूध जास्त पिते, अजिबात पित नाही, दोन दोन लिटरच्या आसपास पिते ती,
हं. हा, म्हणजे मोकळं असलं तर जास्त पिला.
नाही पित नाही.
बरं बरं बरं.
तुम्ही असं पाच लिटर जरी दूध पाडलं तर त्याच्यासारखी तब्येत होत नाही, असं माझं माझं वैयक्तिक मत आहे.
हं, हं, हं. म्हणजे त्याला बांधून ठेवून दूध पाजण्यापेक्षा मोकळं सोडून.
मोकळं सोडायचं.
बर.
हां, पुन्हा तुम्ही एक महिन्यानंतर थोडी थोडी पेंट खाताय, ती पेंट ठेवा, वैरण खाताय, पाणी ठेवा, तर ते चालू झालं.
हं. हं. बर. साधारणपणे एका गाईने किती पाणी प्यायलं पाहिजे आठ नऊ लिटर दूध द्यायला?
गायनं एकदम पाणी पिलं नाही पाहिजे.
हं.
गायनं टप्प्याटप्प्यानं, गाय आता त्या पाण्याजवळ गेली, एक एक बादली, एक दहा लिटर, पुन्हा दहा लिटर, पुन्हा दहा लिटर, असं टप्प्याटप्प्यानं जशी गाय पाणी पिल तसं तुमची दुधाची वाढ होईल.
हं. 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 हं.
गाय तुमची चारा घाला आणि लगेच गाय पाण्याला गेली, बका बका पाणी पिली, गाय टाच झाली, तुम्हाला गाय कधीच दूध देणार नाही.
बर. म्हणजे एकदम पाणी पाजणं ही चुकीची पद्धत आहे.
एक नंबर चुकीची पद्धत.
बर. मग जे शेतकरी आता गाय बांधून अं, समजा अं, दुग्ध व्यवसाय करतात, अशा लोकांनी काय करायला पाहिजे?
अहो, ती गाय बांधलेली असते आणि त्या शेतकऱ्यानं त्या गायची मनाची तयारी अशी केली आहे, आपणाला चारा खाल्ला का एका टायमालाच हा शेतकरी पाणी पाजतोय, त्यामुळं ती इतकं पाणी पिते, पुन्हा माझ्याकडे शेतकरी येत नाही.
हं. हां. हं. हं, हं, हं.
त्यामुळं तिच्या मनाची तयारी झालेली असते, त्या तयारीच्या म्हणण्यानुसार ती पाणी इतकं पिती तिच्या कॅपॅसिटीच्या बाहेर.
हं.
मग ती काय वेळा गाय डांगळती, काय वेळा गाईचं पोट फुगतं आणि त्यामुळं शेतकरी कधीच उबदार येत
हं. हं. बरोबर आहे. म्हणजे मुक्त गोठा आणि मुक्त पाणी ही गोष्ट राबवल्याशिवाय शेतकरी काय फायदा देईल असं.
नाही, फायद्यात येत नाही.
बरोबर.
हां,
आता तुमच्याकडे किती गाय आहेत त्याच्यावर?
आमच्याकडं सतरा गाय आहेत आणि नऊ कालवडी आहेत.
हं. सगळे मुक्त गोठा.
मुक्त गोठा.
बरोबर. तुम्ही हे मुक्त गोठा कधीपासून केला?
मुक्त गोठा आधी आमची बांधूनच गुरु होती, मग आमच्याकडे पैसे बी लई नव्हते, पण आम्ही ही दोन झाडं बघितली आणि एक जणाचा गोठा बघून आलो आणि एक वीस पंचवीस हजारात ही गोठा तयार केला आहे मी.
हं. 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 बर.
ही पहिला शेड होता आणि या शेडच्या कडेने आपलं झाडं आणि काय आपण काय म्हणतो, पावसाळ्यात गाय भिजली नाही पाहिजे.
हं. जाळी मार. हं.
पाण्याचा आणि भिजण्याचा त्या गायला काही संबंध नाही, फक्त सावली ही महत्त्वाची पाहिजे त्याला उन्हाळ्या दिवसात.
हं. उन्हाळ्या दिवस. बरोबर. म्हणजे उष्णतेपासून जर गाईचं संरक्षण झालं तर पावसाळा आणि बाकी हिवाळा काही करत नाही मग.
उ उष्णतेच तुम्हाला एक सांगतो, कितीही उष्णता असू द्या, फक्त गाय जर व्यवस्थित पाणी पिली तर त्या उष्णतेला ती मात करू शकते.
हं. हं. फाईट दे.
हां, जर तुमची गाय तुम्ही गावातून येणार, अकराला पाणी पाजणार, ती एकटी गाई पाणी पिणार की तिला ती चा दोन ते तीन तास पाणी पिलेलं त्याला संतुलन व्हायला दोन ते तीन तास लागते.
हं. हां हां हां.
म्हणजे ती पहिल्या स्ट्रगलला यायला, पहिल्या स्टेजला यायला तीन तास लागते, तिथं पाणी पाजताय तुम्ही, आणि त्यामुळे ती दुधाचा रोत होयाचा त्याचा प्रश्नच येत नाही ना.
बरोबर, पहिल्या स्टेजला यायला. बरोबर. हां. म्हणजे मुक्त गोठ्यात मुक्त गाई सोडून पाणी पाजलं तर तुम्हाला दुधामध्ये सुद्धा वाढ व्हायला मदत होईल.
नाही, ते आपोआप पिते ना, त्याला आता माहीत आहे तिथं ठुले मालकाला, कुंडीत पाणी चोवीस तास, ही पाणी उडत नाही, त्याच्या मनाची तयारी झाली आहे.
हं, हं, हं. बरोबर. हं.
ती दहा ते चार दोन गोठ पिते, पुन्हा माघारी येते, चार दोन घोट पाणी येते, पुन्हा माघारी येते.
बरोबर आहे.
हां हां, असं आहे तसं. आणि आता कालवड तुम्ही काय म्हणताय गाय, मग ती जास्त पित नाही, चारच घोट पिते आणि मस्टडी होत नाही.
हं, हं, हं.
हां, आणि मस्टडी कशामुळे होती? पाणी कमी जास्त पिण्यामुळे मस्टडी होती.
हं, हं, हं.
रेग्युलर ज्याला तिला जेवढं पाणी लागतं तेवढं जर गाय पिली कधीच तुमच्या गायला मस्टडी होत नाही.
हं.
मस्टडी होण्याचं कारण म्हणजे जास्त आणि कमी पाणी पिण्यानं दूध कमी जास्त होतंय, त्यामुळं कासावर लोड येतोय आणि त्या लोडमुळे मस्टडी होती.
हं. बरोबर.
ही माझा अनुभव.
तुम्हाला आता असं काही जाणवलं गोठ्यात बाबा एखाद्या गाईला मस्टडी झाली आहे असं तसं कधी झालंय का?
नाही, आपल्याला मस्टडी नाही, आज जवळजवळ दहा वर्ष झालं मस्टडी नाही.
हां.
गोचिड ताप कधी तर होतो, ते कशामुळे होतो?
हं.
काहीतरी गाय म्हणजे आता एखादी गाय कास सुजली किंवा तिचा ताप मोरून मोरून म्या म्हणजे एखाद्या माझ्या हायगाईनच तिचं लक्ष कमी झालं तर चार पाच दिवसांनी त्याला गोचिड ताप होतो, पण लगेच माझा कवर होतो, त्याचा काही विषय नाही.
हं. हं, हं, हं. बरं.
कधी तर कवचित एखाद्या वर्षात एखादी होती.
तर मित्रांनो, आज आपण बघितलं की अं, भरडा, मकाचा भरडा न वापरता ह्या शेतकऱ्यांना अगदी उत्कृष्ट पद्धतीनं वीस ते पंचवीस गाईचं संगोपन केलेलं आहे आणि चांगल्या पद्धतीनं दूध पण देत आहेत. सातत्य आहे दुधामध्ये, साधारणपणे चार ते पाच महिनं आठ नऊ आठ नऊ लिटर गाई चालते. मकाचा भरडा जरी नाही वापरला तरी पण चांगल्या पद्धतीनं आपण गाईचं संगोपन करू शकतो असं यांचं म्हणणं आहे.
आणि दुसरी गोष्ट, ही कारगिल पेंड जी आहे, ही कारगिल पेंड विर्या न मिक्स आहे, त्यामुळं कारगिल पेंड वापरावी आणि किंमत सुद्धा त्याची योग्य आहे, त्यामुळं कारगिल पेंड आणून जाग्याला टाकतात गोट्यावर.
हं. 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 हं, हं, हं. बरं.
आणि गाय यायला झाली एक महिना ट्रान्झॅक्शन वापरावं आणि गायला ज्यावेळी गाभण काळात तुम्ही व्यवस्थित संगोपन केलं तरच तुम्हाला दूध आहे, नाहीतर दूध नाही.
हं. बरं, आता ही विषय झाला गायांचा, गोट्याचा, संगोपनाचा. सगळ्यात विषय महत्त्वाचा येतो म्हणजे दुधाचा दर. मग आता एवढ्या बऱ्याच लोकांचं असं म्हणणं येतं की दुधाला दर कमी नाही झाले तर मग गाई विकायला पाहिजे, गोठा परवडत नाही, तरुण तरुण पिढी जी आहे या धंद्यात उतरलेली सगळी लॉसमध्ये आले. तर ह्या दरात तण तुम्ही कसं काय संघर्ष केलाय?
अहो दराज कसा आहे, आता दर कमी आला म्हणून आपण फक्त मॅस कमी करायचं, चारा जास्त वापरा ना.
हं. हं.
आज तुम्हाला चार रुपये किलो चारा मिळतो.
बर.
आता मॅस कसा आहे, महाग आहे, पंधरा सोळा रुपये किलो मिळते. तुमच्याकडे जर ताकद नसली तर तुम्ही तीन किलो मॅस वापरा आणि चारा तुम्हाला आज कडबा स्वस्त आहे, ऊस चार रुपये किलो मिळतो आहे, पुन्हा मक्याची वैरण तुम्हाला चार हजार टनान मिळते, मग तिला वीस किलो वापरते तर बावीस किलो वापरा ना, दुधावर परिणाम होत नाही.
हं. बरोबर.
हां, आणि त्यातनं तुमचे पैसे वाढतात. एक किलो आज वाचलं तर चार रुपये किलो तिकडे घातलं, दो दोन किलो वापरा आठ रुपये झालं आणि पंधरा रुपये तुमच्या इकडे वाचतात ना.
हां, म्हणजे समजा दुधाला दर कमी झाला तर गाई न विकण्यापेक्षा तिला लागणाऱ्या चाऱ्यावर आपण अभ्यास करून चारा कमी करू शकतो.
हां, अभ्यास करून चा चा- चालतंय.
बरं.
आणि दुसरी गोष्ट, गाय आता बाबा कालवडी त्या तुम्ही त्याचं मॅस बंद करा आणि चांगला सकस चारा आणा ना तुम्ही.
हं.
तुम्ही मॅस कशा तुम्ही काय करताय, कुठे पण आणायचा चारा काय करायचं फिरायचं म्हणून आपण तुम्ही काय करताय, मॅस टाकताय, पोतं उडतंय, पोतं उडलं का तुम्ही मॅसला मागवताय, मॅसला वगैरे या गुरात काय नाही.
हं.
पण ही दर वाढणार आहे तर कमी होणार आहे, ही काय आपल्या हातात नाही.
बरोबर.
म्हणून गुरं गुरात काय नाही किंवा कुठलं कुठल्या धंद्यात गेला तर तसंच आहे ना परिस्थिती, प्रत्येक धंद्याची परिस्थिती तीच झालेली आहे. मग त्यामुळे तुम्ही नाराज व्हायची काय गरज आहे?
बरोबर.
शेवटी आपलं भांडवल जा गेला आहे.
बरोबर.
मी वर्षात तीन गाय ऐकतो नियमानुसार, तीन गाय तीन लाख रुपये झालं, तुमची पिगमी आहे ती.
हां. हं. बरोबर आहे.
हां, तुम्ही कॅल्क्युलेशन काढलं तर पिगमी तीन लाख रुपये तुम्हाला कोण देतं? बरं, तुमचं दुधाचं दुधाचं तुमचं बाबा हाजरी तुमच्या नवरा बायकोची अं, सात आठशे रुपये राहिली, तेवढंच राहिलं समजा, आणि गुराज गुराला भागलं, आणि वर्षाकडे एक तीन लाख रुपये राहिलं, पुन्हा शेतात एक लाख रुपये आलं, चार लाख रुपये आप रुपये या नवरा बायकोला राहिल्यावर चिकार झाले की कुठला नोकरदार मिळवतोय?
बरोबर. हं. हं. बरोबर. नाही नाही, बरोबर आहे.
असं माझं वैयक्तिक मत आहे.
अगदी बरोबर. ठीक आहे मित्रांनो, आज आपण इथं आंधळगावमध्ये येऊन अ, यांची मुलाखत घेतली. अतिशय चांगल्या पद्धतीने यांनी गोट्याचं संगोपन केलं आणि चांगली माहिती सांगितली. धन्यवाद.